नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipeमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये आळूचं फदफद म्हणजेच आळूची पातळ भाजी करतोय, म्हणजेच गाट्या करतोय. कोणतीही भाजी करण्याआधी आपल्याला साफ करावी लागते, तसाच आळूही आपल्याला साफ करायचा आहे. आळूचं फदफद करण्यासाठी आपण असा आळू घेतला आहे. बऱ्याचदा आळू साफ केल्यावर आपल्या हाताला खाज उठते, त्यामुळे असं खोबरेल तेल किंवा गोडं तेल हाताला लावून घ्यायचं, त्यामुळे आपल्या हातांना खाज येत नाही. तुम्हाला जर आळूची ॲलर्जी असेल तर तुम्ही असे हातामध्ये हँड ग्लोव्ज घालून अगदी सहज आळू साफ करू शकता. आपण आळूची पानं आधीच स्वच्छ धुवून घेतली आहेत. पानांचा देठ अर्धवट कापून त्याचे दोरे असे सहज काढता येतात. पानांप्रमाणेच देठाचे सुद्धा दोरे काढावे लागतात. आता देठाजवळ जो दोरा आहे तो देठाच्या टोकापर्यंत अगदी हलक्या हाताने ओढायचा, सहज निघतो. आता ज्या बाजूने दोरा काढला आहे त्याच्या अपोजिट साईडने म्हणजेच उलट्या बाजूने देठ असा तोडायचा आणि तोही दोरा असा सहज काढायचा. पाहिलात आळू साफ करणं किती सोपं आहे ते. आता याच पद्धतीने आपण सर्व आळू म्हणजेच गाट्या साफ करून घेणार आहोत. आळू साफ करत असताना आळूच्या देठाचे टोकही कापायचे. बरं, आळूचे प्रकारही दोन आहेत, भाजीचा आळू आणि वडीचा आळू. वडीच्या आळूच्या पानांचा रंग गडद हिरवा असतो आणि ती थोडीशी जाडसर असतात, तर भाजीच्या आळूच्या पानांचा रंग थोडासा फिकट हिरवा असतो आणि ही पानं पातळ असतात. आपण सर्व आळू साफ करून त्याचे दोरेही असे काढून घेतले आहेत. आता या आळूच्या पानांमध्ये जे पान सर्वात मोठं असेल त्या पानांवर एकावर एक सर्व आळूची पानं अशी ठेवायची आणि या आळूच्या पानांवर आपण साफ केलेले आळूचे देठही ठेवायचे. तुम्हाला जर आळूची पानं, आळूचे देठ हे वेगवेगळे चिरायचे असतील तर तुम्ही तसेही चिरू शकता. आता पानांवर देठ ठेवल्यावर पानं अशी गुंडाळायची, जशी आपण आळूची वडी गुंडाळतो. आता हा आळूच्या पानांचा रोल मध्येच कापायचा आणि याचे असे दोन भाग करून घ्यायचे. आता हे दोन्ही रोल सुरीच्या, विळ्याच्या किंवा कोयतीच्या सहाय्याने अगदी बारीक चिरून घ्यायचे. तुम्हाला सांगते, या आळूच्या पानांमध्ये लोह आणि कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळेच तर आपल्या शरीरातील रक्त वाढतं आणि हाडंही मजबूत होतात. बरं, आता हा बारीक चिरलेला आळू आपल्याला ज्या भांड्यामध्ये शिजवायचा आहे त्या भांड्यामध्ये असा काढून घ्यायचा. आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. आता आळू शिजतानाच आपण यामध्ये कोकम, 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या. तुम्हाला सांगते, माझी आजी जेव्हा आळू करायची ना तेव्हा त्या आळूमध्ये ती असे भिजलेले पावटे घालायची आणि भिजलेले चणे.
तुम्हाला जर या व्यतिरिक्त मक्याचे दाणे, शेंगदाणे किंवा आणखी काही घालायचं असेल तर तुम्ही ते आवर्जून घालू शकता. आता हा आळू व्यवस्थित बुडेल इतकंच यामध्ये पाणी घालायचं, कुकरला झाकण लावायचं आणि गॅसची फ्लेम हाय करून कुकर गरम झाल्यावर गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम करून कुकरच्या 3 ते 4 छान शिट्ट्या करून घ्यायच्या. बरं, शिट्ट्या झाल्यावरही आपला कुकर पूर्ण थंड झाल्यावरच उघडताना देखील कुकरची शिट्टी अशी वर करून कुकरचं झाकण उघडायचं. पाहू शकता आपला आळू मस्त शिजला आहे. आहा, आळू शिजताना पाणी मात्र कमी घालायचं, कारण आळूमध्ये पाणी जास्त घातलं तर आळू आपल्याला व्यवस्थित फेटता येत नाही आणि जर फेटला तरीही तो एकजीव होत नाही. आपण आळू शिजवताना त्यामध्ये लसूण घातली आहे. तुम्हाला जर लसूण घालायची नसेल तर ती स्टेप तुम्ही स्किपही करू शकता. आळू शिजला आहे आणि आळूबरोबर घातलेले पावटे म्हणजेच वाल आणि चणे देखील अगदी मस्त शिजले आहेत. पाहू शकता शिजलेला पावटा आणि त्याचबरोबर शिजलेला चणा. हा शिजलेला आळू जर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचा असेल तर तुम्ही शेंगदाणे आणि वाल वेगळे शिजवूनही घेऊ शकता. पाहूया आळूच्या फोडणीसाठी लागणारं सर्व साहित्य. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, मोहरी आणि अशी जाडसर चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी हिंग आणि कढीपत्ता. आता आळूला फोडणी देण्यासाठी एक भांडं असं गरम करत ठेवायचं. फोडणीसाठी लागेल तितकं असं तेल घालायचं. बरं, हे घातलेलं तेल मात्र अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गरम तेलात अशी आपण घेतलेली सर्व मोहरी घालायची. घातलेली मोहरी छान मस्त तडतडली पाहिजे. या भाजीला जितकी तुम्ही फोडणी छान द्याल तितकी ती चवीला छान लागते. बरं, तुम्हाला जर यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाले जर घालायचे असतील तर तुम्ही ते घालू शकता. कढीपत्ता ऑप्शनल आहे, जर तुम्हाला कढीपत्ता घालायचा नसेल तर तुम्ही तो आवर्जून स्किपही करू शकता. मी मात्र कढीपत्ता घालते कारण कढीपत्त्याची चव या आळूच्या फतफत्याला अप्रतिम येते. कढीपत्त्यानंतर यामध्ये मिरची घालायची. बरं, आपण घातलेली मोहरी तेलामध्ये छान तडतडल्यावर गॅसची फ्लेम मात्र आवर्जून लो करायची. घेतलेली सर्व लसूण मस्त छान अशी ठेचून घ्यायची आणि फोडणीत घालायची आणि त्याचबरोबर घेतलेलं हिंग. आहा, मस्त. आता ही घातलेली लसूण मस्त क्रिस्पी सोनेरी रंगाची होईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायची. या गाट्याला म्हणजेच आळूच्या फतफद्याला या लसणाच्या फोडणीचा अप्रतिम फ्लेवर येतो. पाहू शकता आपली लसूण अगदी सोनेरी रंग होईपर्यंत तेलामध्ये छान परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण शिजवून आणि छान एकजीव करून घेतलेला आळू घालायचा.
आणि घातलेला आळू फोडणीमध्ये मस्त अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हा गाट्या म्हणजेच आळू तुम्हाला जितका पातळ किंवा घट्ट खायला आवडतो तितकं यामध्ये पाणी घालायचं आणि घातलेलं पाणी अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये लागेल तितकं चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे मीठ मिक्स करून हा आळू 1 ते 2 उकळी काढून छान शिजवून घ्यायचा. तुम्हाला जर या आळूमध्ये गूळ घालायचं असेल तर तुम्ही गूळही घालू शकता. बरं, आपण कोकम घातलं, तुम्ही कोकमाऐवजी चिंचही घालू शकता. चिंच आणि कोकम घातल्यामुळे आपल्या पोटात खाज येत नाही आणि आळू खवखवत नाही. आपला आळू शिजून खाण्यासाठी तयार आहे. मला शक्यतो आळू इतका पातळ खायला आवडतो. तुम्हाला जर यापेक्षा घट्ट करायचा असेल तर तुम्ही घट्टही करू शकता. असा आळू करून तुम्ही चपाती, भाकरी आणि भाताबरोबरही खाऊ शकता. खरं सांगायचं तर मला आळू चपाती आणि भाकरीपेक्षा भाताबरोबर खायला भयंकर आवडतो. तुम्ही आळूचं फदफद म्हणजेच गाट्या कसा करता? तुमची पद्धत जर यापेक्षा थोडी वेगळी असेल तर कमेंटमध्ये मला तुमची रेसिपी आवर्जून शेअर करा. बरं, आता वेळ झाली निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि बेलचं बटनही दाबा. येणाऱ्या प्रत्येक नवीन रेसिपीला आवर्जून हाईप करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुम्ही केलेली तुमची रेसिपी कशी झाली.